मराठा समाजाला फेब्रुवारी अखेरपर्यंत नक्की आरक्षण देऊ अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. याशिवाय आंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघालेला मनोज जरांगे पाटलांचा आणि मराठा समाजाचा हा मोर्चा आंदोलन जरांगे पाटील यांनी पाठीमागे घ्यावा अशा प्रकारचं आवाहन देखील मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जरांगे पाटील आहे. दादा, मला सांगा, मुख्यमंत्र्यांनी आत्ताच एक प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की फेब्रुवारी अखेरपर्यंत मराठा समाजाला आरक्षण देऊ, जरांगे पाटलांनी आंदोलन पाठीमागे घ्यावं.
कोणचं?
जरांगे पाटलांनी आंदोलन पाठीमागे घ्यावं, फेब्रुवारी अखेरपर्यंत मराठा समाजाला आरक्षण देऊ अशा प्रकारची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
नाही ठीक आहे ना, मग ते देव आम्ही मान्य केलं ना, त्यांचा शब्द मान्य केलेला आहे आम्ही. परंतु ज्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या त्याचं काय? ते तर एका दिवसात देऊ शकता ना. चोपन्न लाख पत्र तुम्ही देऊ शकता आणि परिवाराला पण एका दिवसात देऊ
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
शकता आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश सुद्धा काढू शकता. याचं काय? ते ठीक आहे, ते मंजूर मान्य केलं आम्ही, समजा ग्राह्य धरू केलं मान्य, आम्हाला इतक्या उशिरापर्यंत मान्यच नाही ते सुद्धा.
बर हम्म बर
परंतु मागासवर्ग आयोगाचा त्याचा रिपोर्ट यायला वेळ लागेल तेवढं आम्हाला कळतं का, हमेशाच आडमुठ्यापणे वागून जमणार नाही, परंतु ते कळतं.
हम्म हम्म
पण चोपन्न लाख नोंदीचं काय?
हम्म
त्या का देत नाही तुम्ही? त्या उद्या संध्याकाळपर्यंत द्या.
हा
आम्ही तुम्ही म्हणता ना त्या ऐकतो, त्यांच्या परिवाराला द्या, करा ना शिथिलता त्याच्यात, अटी शर्ती शिथिल करा.
हम्म हम्म
ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना देऊन टाका धनाधन.
हम्म
हे काय तुमचे गाव लेवलपासून मंत्रालयापर्यंत यंत्रणा आहे, त्यामुळे तुम्ही ते देऊन टाका, परिवाराला देऊन टाका, अध्यादेश काढा.
हम्म
आमचं काय म्हणणं आहे दुसरं
बर. त्यांचं म्हणणं आहे दीड लाख लोक, दीड लाख कर्मचारी, अधिकारी यासाठी दिवस रात्र राबतायत, त्यांचे कष्ट सुरू आहे. त्यामुळे आता जरांगे पाटलांनी हे सर्व गोष्टींचा विचार करून आंदोलन पाठीमागे घ्यावं.
नाही. आता ते आल्यावर बघू त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही.
बर
असं व्हॉट्सअपवर फेसबुकवर खेळायचा विषय नाही हा.
हा बर हा
हा खूप मोठा तोडगा आहे, हे लहान तोडगा नाही आहे, हे लांबून नाही. बघूयात त्यांच्याकडून काय चर्चेला काय विषय येतो काय नाही ते बघूयात ना.
बर
अगोदर चर्चेला तर त्यांना येऊ द्या, आधीच काय आम्ही बघायचं.
हा बर
आम्ही मात्र दोन्ही गोष्टी केल्या तरी मुंबईला गुलाल घेऊन येणार आहेत त्यांच्याकडं, ही त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
हम्म बर बर
चोपन्न लाख नोंदीच्या प्रमाणपत्र देणं आवश्यक, शंभर टक्के आवश्यक.
बर तुमची जी मागणी आहे ती ओबीसी मधून आहे. ओबीसीतून मराठा समाजाला कुणबी जातीचे सरसकट प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता तुम्ही ते जे आरक्षणाबाबत चर्चा करतायत ते पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण आहे का, ज्यावर ते सांगतायत की फेब्रुवारी अखेरीस आरक्षण मिळेल?
हो, ते पन्नास टक्क्याच्या वरच आहे. आणि आमच्या ज्या नोंदी सापडल्यात ओबीसी आरक्षणातल्या त्याबद्दल आम्ही बोलतोय.
बर
ते तर आम्ही त्यावेळेसच नाकारलेलं नाही. मुख्यमंत्री साहेबांनी त्याच वेळेस सांगितलं ते आंदोलनामुळे मी क्युरिटी पिटिशन आम्ही दाखल करतोय, तुमची दखल घेतली, ठीक आहे बोललो.
हरकत नाही. त्यावेळेस वेळ बी दिला होता मग आपण त्यांना वेळ पण दिला होता, पण चोपन्न लाख नोंदी सापडल्या, त्याचे प्रमाणपत्र द्यायला अडचण काय? का द्यायचं नाही तुम्हाला? वाटलो करायचंय पोरांचं, गोरगरिबांच्या, मराठ्याचे पोरं मोठे होतील, तुमचेच पोरं मोठे होतील, ते तुमचेच जनता आहे, जनतेला तुम्ही दैवत मानता, मग दैवताचे पोरं मोठे व्हायला लागले तर काय अडचण काय तुम्हाला? आणि ते बी तुमच्या काळात व्हायला लागले, तुमच्यासाठी अभिमानाची गोष्ट पाहिजे मुख्यमंत्र्यासाठी आणि फडणवीस साहेबांसाठी अभिमानाची गोष्ट पाहिजे की चला आमच्या काळात आम्ही चोपन्न लाख नोंदी सापडल्या आणि मराठ्यांना चोपन्न लाख प्रमाणपत्र दिले आणि त्यांच्या परिवाराला दिले, चोपन्न लाख प्लस इतका आकडा झाला, इतक्या कोटी मराठ्यांना दिले आणि सगळ्या सोयऱ्यांचा आम्ही अध्यादेश काढला. ही त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
बर, चोपन्न लाख लोकांना त्यांच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे नाहीच.
नाही नाही, काय संबंधच काय? आम्ही हट्ट धरलाय का, आडमटपणा आहे का? सॉरी नाही, कारण आमचं म्हणणं आहे चोपन्न लाख नोंदी सापडल्या, तुम्हीच सापडल्या, मग प्रमाणपत्र द्यायला हरकत काय? करा ना आठशे तीन झालं, दीड महिना सांगतो आम्ही तुम्हाला, एक दोन दिवस नाही ना. मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला एवढा सन्मान मराठ्यांनी दिला, आतापर्यंत कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी दिला नसेल. मग साहेबांनी ते तरी शिंदे साहेबांना लक्षात घेणं गरजेचं आहे की यांना नोंदी आपण जे मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र देऊ, त्यांच्या नातेवाईकाला देऊ. चोपन्न लाख प्लस इतका आकडा झालाय, त्याचा डेटा आम्हाला त्यांनी द्यावा आणि सगळ्या सोयऱ्यांचा वटहुकूम काढावा. इतकं सोपं आहे. याच्यासाठी कशाला दोन आणि तीन दिवस पाहिजे, एका दिवसात होतंय.
बर, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आवाहन जरी केलं असलं तरी आंदोलन पाठीमागे नाहीच, मुंबईला मोर्चा जाणारच.
अहो आव्हान त्यांनी काय केलंय, फेब्रुवारी अखेरपर्यंत ते आरक्षणाचं आम्ही कुठं नाकारलंय, परंतु आता आपल्या समोर ज्या नोंदी आहेत त्याचं काय? म्हणजे आमच्या हक्काचं ते सोडून पळत्याच्या मागे पळायचे, ते उद्या टिकन नाही टिकन कोणालाच माहित नाही, म्हणजे पुन्हा तेच उद्योग आमच्या मागे. आमच्या हक्काचं तुम्हीच सापडेल ते द्या, तुम्हीच सापडेल ना, मग आम्हाला ते का द्यायचं नाही तुम्हाला? तुम्हाला कोणाच ऐकून मराठ्यांचं वाटोळं करायचं? त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांवरती विश्वास आहे, फडणवीस साहेबांनी सुद्धा याच्यावर मनावर घ्यायचं आणि हा चोपन्न लाख प्रमाणपत्र देऊन त्यांच्या नातेवाईकांना द्यायचं आणि वटहुकूम सगळ्या सोयऱ्यांचा काढायचा. इतकं साधं सोपं आहे. उगाच किचकटात शिरायचं आणि मराठ्यांची चुकी असं म्हणायचं तर मराठे आता नाही सहन करणार. मराठे शंभर टक्के मुंबईला जाणार आणि आम्ही निघालेलोच आहे. फक्त आमचे चोपन्न लाख द्यावे प्रमाणपत्र आणि समितीनं कायमस्वरूपी काम करावं, ते दोन पुढं पण नोंदी शोधाव्याच. ठीक आहे, तुम्हाला ते फेब्रुवारी अखेरपर्यंत फेब्रुवारी अखेरपर्यंत, पण हे चोपन्न लाखांचं काय आणि त्यांच्या नातेवाईकांचं परिवारातल्या लोकांच्या प्रमाणपत्राचं काय आणि सगळ्या सोयऱ्यांचं काय, आणि समितीने सुद्धा पुढं कायमचं काम केलं पाहिजे. तोपर्यंत आम्ही ठाम आहे.
जोपर्यंत ज्या चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत त्या चोपन्न लाख नोंदी असलेल्या लोकांना आणि त्यांच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र मिळत नाही, शिंदे समितीचं काम सुरू राहत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार अशा प्रकारचा इशारा मुख्यमंत्र्यांच्या आवाहनानंतर देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. त्यामुळे हा मोर्चा थेट मुंबईतच येऊन धडकण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह नितेश महाजन, झी मीडिया, बीड.